माजी नगरसेवक राजू शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त वाशी सेक्टर 15 आणि 16 मासाहेब मीनाताई ठाकरे मैदान या ठिकाणी भव्य अभिशिष्टन चिंतन सोहळा, महिलांसाठी हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माजी नगरसेविका माधवी शिंदे यांनी सर्व महिलांना हळदी कुंकू आणि वाण दिले. तसेच दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील कोकण महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी राजू शिंदे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी Navi Mumbai राष्ट्रवादी Congress चे जिल्हाध्यक्ष अनु अंगरे, ShivSena जिल्हाप्रमुख विठ्ठल मोरे, मोठ्या प्रमाणात नागरिक, पदाधिकारी उपस्थित होते. माजी नगरसेवक राजू शिंदे यांनी सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये केक कापून आपला वाढदिवस साजरा केला.
आई जगदंबेच्या आशीर्वादाने, सिद्धनाथाच्या आशीर्वादाने आमचे वडील कैलासवासी सुभेदार धनाजी शिंदे डॅडी आणि कैलासवासी आमच्या विमलताई शिंदे मम्मी यांच्या आशीर्वादाने अनेक वर्षापूर्वी, मला वाटतं साधारण 30-35 वर्षापूर्वीपासून या ठिकाणी हळदी कुंकूचा कार्यक्रमाचं आयोजन करत होतो. आमची मम्मी तो कार्यक्रम करत होती आणि कालांतराने माझी मिसेस माधवी शिंदे असेल किंवा आमच्या भावाची मिसेस अंजली शिंदे असेल, त्याने तो विडा उचलला आणि तो कार्यरत चालू ठेवला.
हॅलो, आमच्या मंडळाच्या
आणि त्याचमुळे या ठिकाणी आज औचित्य आहे, योगायोग आहे की हळदी कुंकूचा कार्यक्रम आणि माझा वाढदिवस तसं काय मी माझ्या आयुष्यात मी कधी असा वाढदिवस हे साजरा करत नाही, परंतु लोकांनी आणि खासकर आमच्या विभागातील जी नागरिक आहेत, जी जनता आहे, ज्येष्ठ नागरिक आहेत, महिला वर्ग आहे, लहान मुलं आहेत आणि ज्येष्ठ नागरिक आहेत, या सर्वांचं आमच्या कुटुंबावरती अतोनात प्रेम आहे आणि त्याच्यामुळेच आज ही लोकं उत्स्फूर्तपणे या ठिकाणी आयोजन करण्यास भाग पडतात. आज तुम्ही पाहिलं असेल की आम्ही असं काही वाढदिवसाच्या निमित्तानं स्पेशल काय असं नियोजन नाही, परंतु लोकांच्या प्रेमाखातीर मला या ठिकाणी यावं लागतं आणि आशीर्वादरूपी त्यांनी मला भरपूर प्रेम दिलेलं आहे. माझ्या आयुष्यात फार कष्टातून या कालखंडातून येत असताना मला ह्या Navi Mumbai च्या नागरिकांनी, खासकर आमच्या सेक्टर 15, 16, 16A, 17, 1, 2 किंवा सेक्टर 9, 10, 14, 28, 29 हा जो पूर्ण परिसर आहे, त्या 16A असेल, अशा पूर्ण परिसरातील लोकांनी अनेक वेळेला आम्हाला सहकार्याची भूमिका केलेली आहे. आमचा उद्देश आज या ठिकाणी आरोग्य दत्तचिकित्सा कार्यक्रम चालू आहे. त्याचप्रमाणे मुलांसाठी विविध प्रकारचे कार्यक्रम असतात, महिलांसाठी जनजागृतीचे कार्यक्रम होतात. आज आपण पाहतो की सायबर क्राईमचा रेशो वाढलेला आहे. त्याचप्रमाणे आज चेन स्नॅचिंगचा विषय असेल, लोकांना फसवण्याचा विषय असेल, आता हायटेक पद्धतीने आजकाल पैसे लुबाडण्याचा कार्यक्रम चालू आहे आणि त्यात सामान्य कुटुंबातील ज्या महिला आहेत त्या बळी पडत असतात. परंतु आमचा उद्देश आहे की त्या संपूर्ण Navi Mumbai महानगरपालिकेच्या माध्यमातून ज्या स्कीम असतील, Navi Mumbai पोलीस आयुक्तालयाच्या माध्यमातून ज्या स्कीम्स असतील, ज्या काही यंत्रणा राबवल्या जात असतील, त्या लोकांपर्यंत आणि खासकर महिलांपर्यंत पोचलं पाहिजे. कारण का एखाद्या महिला जर ती सक्षम झाली, तिला त्या संपूर्ण गोष्टीचं ज्ञान झालं तर ते कुटुंब सक्षम होतं, असं मला व्यक्तिशः. जसं आपण म्हणतो एक महिला शिक्षित झाली तर ते कुटुंब ॲटोमॅटिक सुशिक्षित होतं. परंतु या संपूर्ण गोष्टीचा आम्ही एका फॅमिली गेट टुगेदर टाईप आमच्या विभागातील लोकांचं या ठिकाणी आचरण असतं आणि ह्याच्यातून अशा विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून मला एकच वाटतं की माझं आयुष्य आज मला एक वर्ष वय वाढलं म्हणतात, परंतु माझं त्याच्या विपरीत म्हणणं आहे की माझं एक वर्षाचा एक्सपिरियन्स वाढला आणि लोकांमध्ये आणखीन लोकांची काय गरज आहे, काळाची काय गरज आहे, विद्यार्थ्यांची काय गरज आहे, महिलांची काय गरज आहे, किंवा शैक्षणिक पात्रता बेरोजगारांची काय मदत आहे. आपण लोकांनी राजकारणाच्या विपरीत जाऊन या ठिकाणी लोकांना कशा प्रकारे मदत करता येईल, शासनाच्या स्कीम्स असतील, केंद्र शासनाच्या असतील, महानगरपालिकेच्या असतील, या संपूर्ण मी एकच विडा घेतलेला की आरोग्याच्या दृष्टिकोनातून ज्यांना काही की मदत यथाशक्ती माझ्याकडून करता येईल, मला लोकांनी जे दिलेलं प्रेम, जी सत्ता, जी ताकद, त्याचा उपयोग ह्याच लोकांना झाला पाहिजे ज्यांच्या जीवावरती मी आज या ठिकाणी उभा आहे. आणि ह्या संपूर्ण ह्याचे मी माझ्या आयुष्यात त्यांचं ऋण कधी फेडू शकत नाही, परंतु काही अंशी का होईना मी प्रयत्न करतो की त्यांच्या प्रत्येक अडीअडचणीला त्याच्या कुटुंबातील एक छोटा भाऊ असेल, कोणाचा मोठा भाऊ असेल, मुलासारखा, कोणाच्या नातेवाईकासारखा, घरच्या कुटुंबासारखा उभा राहण्याचा प्रयत्न करतो. मी ईश्वरचरणी एकच प्रार्थना करतो की मला देव एवढं सामर्थ्य देव की येणाऱ्या लोकांच्या ज्या अडीअडचणी मला दूर करण्याची ताकद नक्कीच भवानी माता मला देईल असं मला वाटतं. आणि पुनश्च एकदा नवी मुंबईकरांनी जे आमच्या कुटुंबावर आणि माझ्यावरती खास कर जे प्रेम केलेलं आहे त्यांच्या ऋणातून मी कधीच मुक्त होऊ शकत नाही. असंच प्रेम सतत त्यांच्या माझं राहील. आणि एक तुम्हाला आश्वासित करतो या मीडियाच्या माध्यमातून की मी त्यांना कुठल्याही प्रकारच्या आयुष्यामध्ये भूलथापा देत नाही. जी फॅक्ट आहे त्याच्यावर चालणारा व्यक्ती म्हणजे मी आहे. ही शिकवण मला माझ्या आईवडिलांपासून मिळालेली आहे. लोकांच्या दारात जाऊन आपण त्यांना चांगलंच केलं पाहिजे, त्यांचा कसा या विभागाचा विकास कसा करता येईल, लोकांना कसं न्याय देता येईल हे करण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. पुनश्च एकदा मी नवी मुंबईकरांचे आणि आमच्या तमाम जनतेचे, मायबाप जनतेचा मी मनापासून आभार मानतो. कोकण महोत्सवाच्या माध्यमातून आपण पाहतो की या ठिकाणी विविध कोकण मेवा त्या माध्यमातून अनेक प्रकारचे पापडं असतील, लोणची असतील, कडधान्य असेल, पोह्याचे म्हणजे अनेक प्रकारचे खाद्य आहेत, ज्या मुळात या ठिकाणी ज्या महिला बचत गट असतील, त्या कोकणातील जे नागरिक आहेत त्यांनी स्वतःच्या घरात बनवलेले मसाले असतील, अनेक प्रकारचे मसाले आहे, फिश करी मसाला आहे, व्हेजिटेबल मसाला आहे, मटन मसाला आहे, अनेक प्रकारचे हळदी आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला ज्या वेळेला त्यांच्या एक खरा विदाऊट केमिकल किंवा कुठल्याही प्रकारचं अनैसर्गिकची वास्तू न वापरता नैसर्गिक वास्तू वापरल्यामुळे आज लोकांची ओढ या ठिकाणी लागलेली असते. लोक वर्षभर वाट बघतात की कोकण महोत्सव कधी लागणार आणि वर्षवर्ष आणि 6-6 महिने आणि त्यांच्या असणाऱ्या नातेवाईकांना परप्रांतामध्ये, परदेशामध्ये त्या वास्तू इथून घेऊन ते पार्सलने पाठवत असतात. आम्हाला ह्यातून आम्हाला सार्थ अभिमान वाटतो की ह्या संपूर्ण जी कोकणातून आलेली जी आमची मंडळी आहे त्यांना एक रोजगार देण्याचं काम आम्ही या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून करत असतो. लोकांना अल्पदरामध्ये चांगल्या वस्तू, घरगुती वापरासाठी असणाऱ्या घरात बनवलेल्या वस्तू देण्याचा प्रयत्न आम्ही करत असतो. त्यामुळे हे जे आमचे स्टॉलधारक आहेत त्यांचेही मनापासून मी आभार मानतो की असे त्यांनी आमच्यावरती विश्वास ठेवून आणि जनतेने त्यांच्यावरती विश्वास ठेवून त्यांच्याकडनं खाद्यसामग्री विकत घेत असतात आणि त्याला आम्ही पार्थ सार्थ आम्ही त्या ज्या पूर्ण प्रक्रियेला योग्य प्रकारे ठरलो असं मला वाटतं. मी पुनश्च एकदा नवी मुंबईकरांना आवाहन करतो की अशा प्रकारच्या व्यासपीठात म्हणजे बाजारपेठेतून त्यांनी चांगल्यात चांगली वस्तू अल्पदरामध्ये घ्यावी, जेणेकरून आपल्या आरोग्याला कुठल्याही प्रकारचा येणाऱ्या आयुष्यात परिणाम होणार नाही, आपलं आरोग्य चांगलं राहील. त्याच्यामुळे आपण या सगळ्या गोष्टी करत असतो.
राजू शिंदे साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देते. माझ्याकडून आणि माझ्या प्रभागातील सर्व जनतेच्या वतीनं त्यांना खूप खूप शुभेच्छा. ईश्वर त्यांना चांगलं आरोग्य देवो, जेणेकरून त्यांच्या हातून समाजासाठी चांगली कामे होत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही हळदी कुंकू गेले 30 वर्ष झालं तरी हे करतो आहोत. याचा उद्देश एकच की महिलांनी एकत्र यावं, त्यांना एक वेगळं व्यासपीठ मिळावं, हा त्याचा उद्देश आहे. त्यांच्या काय प्रॉब्लेम असतील, त्यांचे काय अडचणी असतील, त्यांनी आमच्यापर्यंत मांडाव्यात आणि ह्या माध्यमातून आम्ही त्यांचे प्रॉब्लेम सोडवण्याचा प्रयत्न करतो. आणि कोकण महोत्सव म्हणजे कसं, प्रत्येकाला गावी जत्रेला जाता येत नाही, त्याच्यासाठी आम्ही एक हा जत्राच एक म्हणजे जत्रेचंच रूप दिलेलं आहे त्याला, जत्राच आहे.
जे गावी जाऊ शकत नाहीत त्या या ठिकाणी येतात आणि त्या जत्रेचा आनंद लुटतात. आणि ज्या म्हणजे वर्षभरात ज्या वस्तू महिलांना लागतात त्या सर्व वस्तू ते इथून घेऊन जातात. आणि सर्व नागरिकांनी, Navi Mumbai तील सर्व नागरिकांनी या जत्रेला भेट द्यावी. पुन्हा एकदा शिंदे साहेबांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
व्हिडिओ जर्नालिस्ट पंकज मेननसह प्रिया अजवांचा रिपोर्ट, Navi Mumbai.